नमस्कार मित्रांनो, ऊस सोलण्याचे काम पूर्ण झाले आहे. तरी मित्रांनो आता ऊस रानात पसरायचे काम कामाला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय हे काम चालू आहे. ऊस आत नेऊन टाकायचं आणि ते कामाला सुरुवात झाली आहे. तर बघा, ही वाहतूक लांब आहे, अंतरही लांब आहे ऊस न्यायची, वाहतूक करायची. तर एवढी माणसे आहेत ऊस नेण्यासाठी. तर ऊस ऊस नेण्याचे काम आणि ऊस लागण्याचे काम मोठ्या युद्धपातळीवर चालू आहे. बघू शकता मित्रांनो, क्षेत्र आहे, ऊसाचे रान आहे, किती लांब आहे तुम्ही बघू शकता. दोन एकर रान आहे पूर्ण आणि अंतर लांब आहे वाहतुकीचे. बघू शकता तुम्ही. आता ऊस पसरायचे काम चालू आहे. ऊस रानात टाकून घेतला आहे, बघू शकताय. आणि काही जण पाठीमागे पसरत पण आहेत इकड्या बाजूला. तर अंतर जास्त असल्यामुळे वेळ लागतो, तरी पण मोठ्या कसरतीने काम कामाला सुरुवात झाली आहे आणि कामाची स्पीडही जास्त आहे. तुम्ही बघू शकताय, निम्मा ऊस पसरून जवळपास होत आला आहे आणि टाकायचे काम हे पुढे चालू आहे. अंतर लांब असल्यामुळे थोडा वेळ लागतो, तरी काम आटोक्यात आणण्याचे चालू आहे. बघू शकता मित्रांनो, असे बोंड्यावर ऊस पसरायचं काम चालू आहे. प्रत्येक सरीच्या बोंड्यावर ऊस पसरला आहे. अजून इकडे बाजूला थोडा राहिला आहे. हे काम चालू आहे. तर मित्रांनो, ऊस लागण जवळपास निम्मा निम्मा ऊस पसरून झाला आहे. मित्रांनो फायनल मित्रांनो कांद्यामागे काम सुरू आहे. पाठीमागे कांद्या सरीमध्ये लावले जात आहेत. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे बघू मला नक्की कळवा कसा वाटला व्हिडिओ आणि सर्वांना मनापासून धन्यवाद.